मी अमुक अमुक ठिकाणी जाऊ का? हो, जा ना, पण आधी ही सगळी कामं करून जा. तर नमस्कार मंडळी, माझ्या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. सध्या नवरात्रीचे दिवस चालू आहेत. सगळीकडे रंगबेरंगी साड्या, गरबा, दांडिया अशा गोष्टी घडत आहेत आणि त्यासाठी आपण एन्जॉय करायचा म्हणून जर विचारलं की मी जाऊ का, तर तिकडून नाही तर येत नाही, पण हो, आधी ह्या तुझ्या सगळ्या जबाबदाऱ्या निभव आणि मग जा असं म्हटलं जातं. आता घरातली एवढी सगळी कामं करायची आणि मग तिथे जाऊन एन्जॉय करायचा, खरंच होतो का एन्जॉय? बरं, सगळी जबाबदाऱ्या पार पाडायच्या, तिथे जाऊन एन्जॉय करायचा, पण तिथेही परत माघारी आल्यानंतर ज्या जबाबदाऱ्यांचं ओझं आहे ते पुन्हा निभवायचं, यात खरंच का आपल्याला एन्जॉय करता येतो का? आपण नवरात्रीत देवीच्या 10 हातांची पूजा करतो. प्रत्येक हात एक वेगवेगळं शस्त्र घेऊन संकटांचा नाश करताना दिसतो. पण आपल्या घरातली स्त्री, तिला फक्त 2 हात आणि त्याच 2 हातांनी ती स्वयंपाक, साफसफाई, मुलांचं संगोपन, नोकरी सगळं काही सांभाळते. देवींच्या 10 हातांचा आपण जेवढं गौरव करतो तेवढं खरंच घरातल्या बाईचा होतो का? नाही होत ना? तुमच्याबद्दलही असं घडतं का? मला नक्की कमेंट करून सांगा. पुन्हा भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.